नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर घरच्या घरी कुठलेही केमिकल न वापरता केस काळे भोर हवे असतील, पांढऱ्या केसांपासून सुटका हवी असेल तर यासाठी अगदी नॅचरल असा डाय आज मी आपल्याला दाखवणार आहे, ज्यामुळे आपले केस जे पांढरे झालेले आहेत ते देखील काळेभोर होऊन अगदी सुंदर दिसतील व अकाली पांढऱ्या झालेल्या केसांपासून घरच्या घरी सहजतेने यामुळे सुटका होणार आहे. यासाठी याप्रमाणे कापूस घ्या, यावर एक चमचा भरून मेथी दाणे टाका, पाच ते सहा सुकलेल्या कढीपत्त्याची पाने, दहा ते बारा यामध्ये लवंग टाकायचे आहेत व याप्रमाणे याची पोटली तयार करून घ्या व यावर थोडेसे तिळाचे व थोडेसे मोहरीचे असे तेल टाका. आणि हे दोन्ही तेल जर नसतील तर याऐवजी आपण खोबरेल तेलाचा वापर करू शकतो. व यावर याप्रमाणे भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवा आणि याप्रमाणे या वड्या ज्या आहेत या जाळायच्या आहेत व साईडमध्ये याप्रमाणे दोन ग्लास ठेवून ही जी काजळी आहे ही याप्रमाणे आपण जमा करणार आहोत. म्हणजे संपूर्ण नॅचरल पदार्थांची काजळी आपल्याला याप्रमाणे इथे तयार होऊन मिळणार आहे. हे बघा, संपूर्ण हे जे मटेरियल आहे हे छान जळून जाते व याची जी काजळी आहे ही अगदी नॅचरल काजळी आपल्याला तयार होऊन मिळते. याप्रमाणे किमान हे तयार होण्यासाठी पाच ते सात मिनिटे लागतात. हे बघा, याप्रमाणे आपले हे छान काजळी येथे तयार होऊन आपल्याला मिळालेली आहे. हे बघा, संपूर्ण काजळी ही जी आहे ही अशीच थंड होऊ द्या. हे बघा, आपली काजळी पूर्णपणे थंड होऊन याप्रमाणे तयार झाली आहे. याप्रमाणे हे संपूर्ण जे काजळ आहे हे काढून घ्या. एका बॉटलमध्ये भरून घेतले तरी देखील चालेल, म्हणजे आपल्याला हवे तितके एका वेळेस हे घेता येते. हे बघा, याप्रमाणे हे तयार करून घेतले. या पावडरमध्ये आपण ग्लिसरीन मिक्स करणार आहोत. ग्लिसरीन टाकून याप्रमाणे हे अगदी एकजीव करून घ्या. हे बघा, अगदी छान अशी आपल्याला ही पेस्ट मिळाली आहे. तयार झालेली जी पेस्ट आहे ही पेस्ट संपूर्ण केसांना याप्रमाणे लावून घ्या. तर ज्यावेळेस आपल्याला कुठे जायचे असेल त्यावेळेस याप्रमाणे हे डाय लावून घ्या. यामुळे केसांना तेलकटपणा देखील येणार नाही व केस अगदी नॅचरल व काळेभोर दिसतील. आणि जर या डायचा तुम्ही वापर करत गेलात ना तर हळूहळू सहज जे आपले केस आहेत ते काळेभोर व सुंदर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. आणि यावर पाणी जरी टाकले ना तरी देखील हे जात नाही. हे बघा, पाण्याची धार जरी यावर धरली आहे तरी देखील काहीही होत नाही, पसरणार देखील नाही व जाणार देखील नाही. म्हणजेच अगदी नॅचरल असे हे आपल्या केसांसाठी डाय तयार होऊन मिळाले आहे. व आपण एका वेळेस जास्त काजळी तयार करून ज्या वेळेस हवे त्यावेळेस देखील ग्लिसरीन मिक्स करून याचा वापर करू शकतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.